नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. गायकवाडपाडा येथे अशोका बुद्ध विहारात श्रामनेर संघास भोजनदान व व छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथे गायकवाडपाडा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा गायकवाड पाडा क्रमांक तीन अशोक बुद्ध अशोका बुद्ध विहारात श्रामनेर संघास भोजनदान आणि जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अशोका बुद्ध विहारात प्रथम भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले होते. भारतीय बौद्ध महासभेचे संघाचे संघनायक पूज्य भंतीजी धम्मप्रिय आणि त्यांचा श्रामनेर संघ यांना भोजनदानाचे आयोजन गायकवाडपाडा शाखेचे सरचिटणीस प्रल्हाद शेळके यांनी केले होते. तसेच या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य हिशोब तपासनीस लक्ष्मण मोरे, ठाणे जिल्हा संघटक राहुल इंगळे, शोभाताई माहुरे, उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे, उपाध्यक्ष देवीदास कांबळे, महिना महिला अध्यक्षा कल्पनाताई वानखेडे, तसेच सरचिटणीस सुमनताई वाघ, गयाताई नरवडे, दिलीप शिंदे, भास्कर सरोदे, गायकवाडपाडा शाखेचे अध्यक्ष अरुण शिरसाट, उपाध्यक्ष प्रियानंद गायकवाड, सचिव ज्ञानेश्वर सुरवाडे, संघटक गणेश गायकवाड, परशुराम गायकवाड, माजी अध्यक्षा रत्नताई कांबळे, अशोक शिरसाट यांच्यासह उपासिका उपासिक उपासक यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.